अबा बताई बी सोबत आणि सगळं. आता म- काय काय आणले सोबत? संध्याकाळी ज- जेवायचा डबा आणलाय का?
मम्मी कर की ग पटकन, काढ की पटकन.
काय काढते की
जेवायला डबा बी आणायचा ना संध्याकाळी, इथंच मुक्काम केला असता.
का का का?
हम्म? अरे तुमचं तुझ्या लेकीचं एकदा भूक लागली, एकदा तहान लागली, एकदा खेळायचं कुणी नाही, एकदा मोबाईल द्या.
हा हा लेकरू मग ते ते काय शहाणं माणूस आहे का?
आता आता खायला मागितलंय.
तुम्ही एकटे घरात राहू शकता का? आपल्याला तर दहा मिनिटं घरात दम निघत नाही, कोंडून टाकले होते लगेच रस्त्याला पोळ वाटतं, बाहेर पोळ वाटतं का नाही? आणि हे आणलं का ते आणलं का, पुन्हा वाटाणे म्हणलं का खायला घ्या, काय भूक लागली लेकराला तर काय म्हणतात?
काय? हम्म.
पैसे नाही. तुमचं कुठं बी गेलं की सुरूच असतं तुमचं, दोन्ही कोण बी कणकुतन पायलीची पताई तुमची सारखं कणातात. खायचंय तुम्हाला खाण्याचं नका खाऊ, आम्हाला भुका लागतात आम्ही घेऊन आलो.
सगळं खाण्यामध्ये आणि सगळं मेकअप मध्येच चाललंय.
का बस लय नाही करून धरून दमलात तुम्ही आमच्यासाठी. मेकअप मध्ये आणि खाण्यामध्ये काय मेकअप करतो तो? खायचं का तुम्हाला?
मला नाही खायचं, मला भूक नाही लागत.
मग राहू उपाशीच. हे का भूक लागण्यासाठी आहे का?
लावली काय दाखवते ना,
गप ना
काय झालंय? काय दाखवते उगाच?
लावली का बघा, लावली का जरा, लावली का?
बघ ना, उगाच चिडत येतो उगाच परत येतं,
हे लावली दिसायली का?
कारणच पाहिजे.
पप्पा तुम्हाला एक प्रश्न विचारू,
हा हा विचार की.
एवढा आमच्यावर का चिरकतात बरं तुम्ही सांगा?
अरे तुम्ही करतात तसं.
काय करतो?
हा
तुमच्याकडून पैसे घेतो, खिशातले पैसे घेतो
पैसे नाही तुम्ही खिशातले घेत माझ्या कधी, पण मला परेशान करता तुम्ही दोघे जण लय, त्याच्यामुळे मला राग येतो.
आम्ही क-
मग तुम्हाला नाही परेशान करणार तर कुणाला करणार मग? हा
आणि आम्ही एका दिवशी सोडून गेलो ना की मग कळेल तुम्हाला.
कुठं जाता? काय काय कुठं जायचं सोडून म्हणली?
आम्ही एकदा
हम्म
तिकडं गेलो ना दुसरीकडे सोडून गावाकड, इकडं तुम्ही राहिला ना एकटा, आम- रडला तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
हम्म मी रडलो तरी?
हम्म.
जसं तुम्हाला आता फरक पडत नाही ना तसं आम्हाला पुन्हा पुन्हा नंतर फरक पडणार नाही.
हम्म
पश्चाताप करायची वेळ येईल तुमच्या. आम्ही गेलोच ना आई बापाची तर माझ्या आहे ना गारू तीन
हम्म
मामे तीन
तीन तीन मामा आहेत का?
मग
बरं झालं सांगितलं, माहितीच नव्हतं मला.
हा
एखादी फोडी येते का माझ्याकडे इकडं?
नका म्हणलात की आताच
जरा सेंट चांगला सुटलाय म्हणून म्हणलं.
धरा.
फक्त तोंड करून दे, चांगलं तोंड करून द्यायचं असलं तर देण्यात, ते बी देऊ नको.
काय खायचं तर खा, नाही तर आम्हाला पोट येतं. वक्त तोंड केलं, नकटं तोंड केलं, खाऊ वाटत माणसाने पोटाच्या आगीला काय बी खावा. वक्त नकट्याचं काय करायचंय?
नाही नाही तसं बी वक्तेच तोंड आहे त्याच्यामुळे दे दे इकडं.
आधी काय बारा वर्षाखाली काय दिसलं नव्हतं काय?
फसविलं मला, काय सांगू तुला.
नाही तुम्ही तर हेरोच लागून गेला तर.
फसलो मी, फसलो, फसविलं मला.
हसून दे ग मम्मी एकदा.